खरं तर वाटलं नव्हतं की पप्पू शेठच्या स्मरणार्थ कार्यक्रमानिमित्त इथं खरं भेट द्यायला यावं लागेल. खूप दुःखदायक घटना आहे, कारण ज्या वेळेला सरदार जिवाजी सुभानजी रणवरे प्रतिष्ठानची स्थापना करायची ठरवलं तर सर्वात पहिल्यांदा निमसाखरमध्ये संपर्क करण्यात आला तर तो पप्पू शेठला करण्यात आला आणि पप्पू शेठच्या संपर्कातून हर्षल किंवा त्यांचे सर्व गावातील सर्व जे काही रणवरे कंपनी त्या कंपनीची भेट झाली आणि खऱ्या अर्थाने जर प्रतिष्ठानला ह्या ज्या सात गावांना एकत्र आणण्याचं काम जर केलं असेल तर त्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर तो निमसाखरचा आणि त्यामध्ये पप्पू शेठचा.
त्या विद्यार्थ्यांच्या वतीनं मी तुमचं आभार मानतो आणि असंच तुम्हाला यश तुमच्या संस्कृती शिवसंस्कृती ट्रस्टला मिळत जावो आणि इथून पुढे तुमचा असाच आलेख उंचावत राहावा आणि त्या उंचावण्याचा आमचा सहभाग असावा अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं व आमच्या संस्थेच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो.
तुम्हाला इतिहासाबद्दल जी आस आहे ना, तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण या समाधीचं एकदा दर्शन घ्या, माथा टेकवा, तुम्हाला काय ऊर्जा मिळेल तुमच्या गावात ते तुम्हाला तिकडे गेल्यावर कळेल. छत्रपती शिवाजी महाराज काय होते आणि मावळे काय होते ते तुम्हाला तिथं माथा टेकल्यावर कळणार. जाणार सर्वजण एकदा तरी.
आणि ज्याला शक्य आहे तिथे काही समजा कधी पूजा पूजा करायची असेल, सणवार असेल, आपण ज्याप्रमाणे आपल्या देवाला पुजतो, छत्रपती शिवाजी महाराजांना पुजतो, त्याप्रमाणेच हे जे आपले मावळे त्यांचं पूजन तुमची जबाबदारी आहे करणं, ही तुमची पुढची पिढी आहे. आणि जर हा इतिहास तुम्ही पुढे नाही नेला तर आपल्या गावाला कोणी ओळखणार नाही, हे मी तुम्हाला आज इथे सांगतो. सर्वांनी परत माझी हात जोडून विनंती आहे, ज्यांना जमेल जेव्हा जमेल तुम्ही जा, पाया पडा, जमेल त्यांनी साफसफाई करा, एवढीच माझी विनंती. करणार सर्व? चालेल, जय शिवराय.